छत्रपती शिवाजी महाराज की जय. बोला बोला बोला, श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. बोला गणपती बाप्पा मोरया. आपल्या गणपती उत्सवानिमित्त आपल्या Mehkar शहरामध्ये भव्य भाषण स्पर्धा. जे विद्यार्थी वय वर्ष दहा आहे आणि जास्तीत जास्त तीस वर्षे या वयातील विद्यार्थी आपल्या भव्य दिव्य भाषण स्पर्धेमध्ये भाग घेऊ शकतात. जो करेल भाषण तो करेल शासन. ज्याला बोलता येतं त्याला जिंकता येतं. जो व्यक्ती बोलू शकतो तो आयुष्यात कमवू शकतो. जर आपल्याला आपला व्यवसाय वाढवायचा असेल, आपल्याला नोकरी मिळवायची असेल, आपलं काम वाढवायचं असेल तर आपल्याला बोलावं लागेल. जो बोलतो तो जिंकतो. आपण जे काही काम करता, आपला व्यवसाय करता, आपण नोकरी करता, आपल्याला प्रत्येक व्यवसायात, नोकरीमध्ये, धंद्यामध्ये जर विकास करायचा असेल, आपलं नाव कमवायचं असेल तर आपल्याला बोलावं लागेल. जो व्यक्ती बोलतो तो व्यक्ती कमावतो. ताईबाई अक्का विचार करा पक्का आणि भाषण शिक्का, माझा तुम्हाला वादा पक्का. तुमच्या शिक्षणामध्ये, व्यवसायामध्ये वाढेल टक्का, म्हणून भाषण शिक्का. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री गणपती बाप्पा मोरया. बोला बोला बोला, श्री शिवाजी महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया. आपल्या गणपती उत्सवानिमित्त Mehkar शहरवासियांना खुशखबरी. आपल्या Mehkar शहरामध्ये होत आहे भव्य दिव्य भाषण स्पर्धा. जो करेल भाषण तो करेल शासन. जो व्यक्ती बोलेल तो जिंकेल. आपल्याला आपला व्यवसाय वाढवायचा, आपल्याला कामधंदा वाढवायचा, आपल्याला नोकरी मिळवायची, आपल्या कामामध्ये यश मिळवायचं तर आपल्याला बोलायला शिकावं लागेल, आपल्याला भाषण करायला शिकावं लागेल. जो करतो भाषण तो करतो शासन. आपण आपल्या मुलांना, आपले मुलं ज्यांचं वय कमीत कमी दहा वर्ष आहेत, जास्तीत जास्त तीस वर्ष आहे, या वयातील मुलं आपल्या भाषण स्पर्धेमध्ये भाग घेऊ शकतात. आपण आपल्या पाल्यांना, आपल्या विद्यार्थ्यांना या भाषण स्पर्धेकरता सहभागी करू शकता. त्या विद्यार्थ्यांना, जे विद्यार्थी आपल्या भाषण स्पर्धेमध्ये भाग घेतील त्या विद्यार्थ्यांना आपण मोफत भाषण शिकवणार आहोत. भाषण कसं करायचं, भाषण किती वेळ बोलायचं, भाषण करण्याकरता कोणकोणती तयारी करायची, शब्दसाठा कसा वाढवायचा, भाषण करण्याकरता सर्वात महत्वाचं कौशल्य म्हणजे आपल्याला पाठांतर करावं लागतं. आणि वेगानं पाठांतर कसं करायचं, वेगानं पाठांतर करून घेण्याची कला आपण आपल्या विद्यार्थ्यांना शिकवणार आहे. मोफत मोफत मोफत, कोणती फी नाही. तुम्ही आमच्या आवाजाकडे येऊ शकता, आवाजाच्या दिशेने या आणि पॅम्पलेट घेऊन जा आणि आपल्या या भाषण स्पर्धेकरता माहिती मिळवा. आपल्या या भाषण स्पर्धेचं बक्षीस आहे. भाषण स्पर्धेचं पहिलं बक्षीस एक हजार एकशे एक, दुसरं बक्षीस सातशे एक, तिसरं बक्षीस पाचशे एक. आपल्या भाषण स्पर्धेतील मालिकेतील ही पहिली मालिका आहे. जिल्हास्तरीय भव्य दिव्य भाषण स्पर्धा घेणार आहे. ज्या भाषण स्पर्धेकरता पहिलं बक्षीस असेल एक लाख रुपये, दुसरं बक्षीस पन्नास हजार रुपये, तिसरं बक्षीस तीस हजार रुपये. बघा माझ्या काकांनो, मावशांनो, मामींनो, मामांनो, आत्यांनो, नानांनो, नानांनो, आजीनो, आजांनो, सर्व पालकांना, सर्व मा बापांना, सर्वांना माहिती, या जगात बोललंच पाहिजे. जो व्यक्ती बोलतो तो दगड विकू शकतो, जो व्यक्ती बोलत नाही त्याचं सोनं विकल्या जात नाही. म्हणून बोलायला शिका माझ्या दादांनो, भावांनो, बोलायला शिका. जो बोलेल तो जिंकेल, जो बोलेल या जगात राज्य करेल. म्हणून बोलायला शिका. जो करेल भाषण तो करेल शासन. बघा, आपल्या गणपती उत्सवानिमित्त वेगवेगळ्या स्पर्धा असतात. त्या स्पर्धेपैकी आपली एक स्पर्धा, मुलामध्ये भाषण कला वृद्धिंगत व्हावी, मुलांना बोलता यावं. बघा, आपले छोटे बाळ असतात, आपले छोटे मुलं असतात, काही तरुण मुलं असतात, कोणी पहिली स्पर्धा परीक्षा तयारी करतात, परंतु ज्यावेळेस त्यांना इंटरव्ह्यू द्यायचा असतो, इंटरव्ह्यू मध्ये त्यांना बोलताच येत नाही. पेपरामध्ये पास होतात, लेखी पेपरामध्ये पास होतात, पण इंटरव्ह्यू मध्ये अडचण येते. मग या सगळ्या समस्या सोडवायच्या कशा? या सर्व समस्या सुटतात फक्त बोलण्यामुळे. जर आपल्याला चांगलं बोलता आलं तर आपण या जीवनातल्या प्रत्येक स्पर्धेमध्ये यशस्वी होऊ शकतो. आणि सर्व लोकांना, सर्व जनतेला आपण गणेश उत्सवानिमित्त सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज यांचं चरित्र कळलं पाहिजे. आणि मुलामुलामध्ये, मुलांच्या हृदयामध्ये, मनामनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज पोहोचले पाहिजे. आता छत्रपती शिवाजी महाराज की जय बोललो, छत्रपती शिवाजी महाराज की आपण जय बोलतो. जसं आपण छत्रपती शिवाजी महाराज नाव ऐकलं, आपल्या मुखातून एकदम आवाज येतो, जय छत्रपती शिवाजी महाराज की जय, गणपती बाप्पा मोरया. परंतु आपण जर तुम्हाला विचारलं की छत्रपती शिवाजी महाराजांशी पाच मिनिटं बोला, आपल्याला कमीत कमी माहिती असते. कोणत्याही महापुरुषाविषयी आपण नाव जाणतो, महापुरुषाचं कौतुक करतो, आपल्याला सन्मान आहे, अभिमान आहे, परंतु माहिती नसते. तर अशा भाषण स्पर्धा आपल्याला महापुरुषांच्या कार्याविषयी जागरूक करतात. महापुरुषांचं कार्य, महापुरुषांचं चरित्र आपल्या पठणामध्ये, आपल्या चरित्र, आपल्या मननामध्ये, आपल्या चिंतनामध्ये येतं. म्हणून आपण भाषण स्पर्धेमध्ये भाग घेतला पाहिजे. पुन्हा एकदा सांगतो, पहिला बक्षीस एक हजार एकशे एक, दुसरं बक्षीस सातशे एक, तिसरं बक्षीस पाचशे एक. जर तुम्ही आपल्या घरामध्ये असाल, दुकानामध्ये असाल, घरी आराम करत असेल, दुकानामध्ये तुमचा व्यवसाय करत असाल, तिथेच थांबा आणि माहिती घ्या. तुम्हाला फक्त काय करायचंय, चला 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 चला, आपला मोबाईल काढा, टाका पासवर्ड, टाका पिन, टाका, अनलॉक करा आपला मोबाईल आणि घ्या नंबर घ्या. या नंबर चला बरं, काका, मामा, मावशी, आत्या, दादा, भाऊ, नंबर घ्या, काढा मोबाईल, अनलॉक करा. नव्वद बावीस सत्तावीस सत्त्याण्णव सदुसष्ट. नंबर ऐकलं नाही का? पुन्हा ऐका, पाठ करा. नव्वद बावीस सत्तावीस सत्त्याण्णव सदुसष्ट. या नंबरला काय करा, तुम्ही संपर्क करा. काय होतं, या नंबरला बोलायचं. आणि समजा तुम्हाला बोलता येत नसेल, व्हॉट्सअप करा.
व्हॉट्सअप करा फक्त, तुम्हाला सर्व माहिती मिळून जाईल. बाळांनो, पालकांनो, विद्यार्थ्यांनो, शिक्षकांनो, वकिलांनो, डॉक्टर, पोलीस, इंजिनियर, तुम्ही कोणी असाल, आपल्या पाल्यांना बोलतं करा, त्यांना शिकवा बोलायला. काय होतं माहितीये का, आपण घरात भरपूर बोलतो, बाहेर बोलत नाही. आणि आपल्या आयुष्यामध्ये अशा संध्या कधी कधी येतात आणि अशा आलेल्या संध्या कधीच दौडू नका. आपण ज्यावेळेस संधी येते आपण ती संधी पकडली पाहिजे. ज्यावेळेस ती संधी निघून जाते त्यावेळेस आपल्याला पश्चाताप होतो. आणि कशाला मग करायचा पश्चाताप? जर आपल्याला संधीचा पश्चाताप करायचा नसेल, आलेली संधी दौडायची नसेल, जशी संधी आली पकडून घ्या, एकदम संधीवर झडप मारा. ज्यावेळेस आपल्याला ज्ञान नसतं, माहिती नसतं, आपल्याला संधी संकट वाटते, असं वाटतं. भाषण स्पर्धेमध्ये भाग घ्या. या बाळांनो, या बाळांनो, या या या. गणपती निमित्त प्रसाद, ज्ञानाचा प्रसाद, ज्ञान घ्या, मोठे व्हा. तुम्ही आजचं एका टायमाचं खाऊन फक्त सुखी होसाल, ज्ञान घेऊन आयुष्यात सुखी होसाल. म्हणून ज्ञान घ्या. छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर भाषण, राईट? हे बाळा सर्वांना घे, कोणाला नाही असं नाही दिलं जाणार मी, सर्वांना देतोय मी, सर्वांना सर्वांना या या छोट्या बालकांना जवळ या माझ्या, घ्या घ्या ज्ञानाचा प्रसाद घ्या, मोफत ज्ञानाचा प्रसाद आहे. हा हो, ज्ञानाचा प्रसाद घ्या, ज्ञान प्रसाद, ज्ञान वाटलं पाहिजे आपण सर्वांना. सर्वांना प्रसादामध्ये कोणाला कमी नाही. घ्या ज्ञानाचा प्रसाद. नाही अरे भरपूर ज्ञान आहे, अरे सगळ्या सगळ्याला सगळ्याला सगळ्यापर्यंत पोहोचणार आपण. चला चला पुढे चला. झालं बाळा, अरे बाळा तुझे घे.